नमस्कार, मी विशाल. IBNLokmat विशेषमध्ये आपलं स्वागत. दिल्लीतील वाढत्या प्रदूषणामुळे सुप्रीम कोर्टाने या दिवाळीत फटाकेबंदी जाहीर केली आहे. त्यानंतर आता वेगवेगळ्या घडामोडी घडल्यात. म्हणजे या निर्णयानंतर लेखक चेतन भगत यांनी हिंदू सणांशी निगडीतच बाबींवरती का बंदी आणली जाते हा प्रश्न ट्विट करून उपस्थित केला. वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. बरं, आता फटाकेबंदीबाबत काय होईल हे माहिती नाही, पण आत्ताच वाजलेत वादाचे फटाके. सुप्रीम कोर्टानं यंदा दिवाळीच्या काळात दिल्ली आणि परिसरात फटाक्यांच्या विक्रीवर निर्बंध आणले. दिल्लीतलं प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला, पण त्यामुळे मोठा वाद निर्माण झालाय.
दिल्लीच्या कडकम्मा भागात बंद फटाक्यांच्या दुकानाबाहेर बसलेले हे आहेत विनोद कुमार गुप्ता. दरवर्षी दिवाळीच्या तोंडावर त्यांच्या होलसेल फटाक्यांच्या दुकानाबाहेर झुंबड उडालेली असते. पण सुप्रीम कोर्टानं राजधानी दिल्ली भागात फटाक्यांच्या विक्रीवर बंदी घातली आणि विनोद कुमारांचा व्यवसाय ठप्प झालाय.
देखिए, नुकसान तो है ही। जो हमारा पिछले साल से माल रुका हुआ है, तकरीबन 10 महीने हो गए हमारे माल को रुके हुए। वो स्टॉक जो हमारे पास रखा हुआ है, अगर एक साल और रोकना पड़ गया तो वो मिट्टी हो जाएगा। अब हमारे पास लास्ट ईयर का स्टॉक बचा हुआ है, सोच रहे थे कि भाई इस साल उस माल को बेच देंगे और हमारा नुकसान होने से बच जाएगा।
दरवर्षी दिवाळीच्या काळात राजधानीतलं प्रदूषण धोक्याची पातळी ओलांडतं, कारण एकीकडे फटाके आणि दुसरीकडे उत्तर प्रदेश हरियाणातले शेतकरी याच काळात शेतातला उरलेला माल जाळतात. पण सुप्रीम कोर्टानं फटाके फोडण्यावर बंदी न घालता त्यांच्या विक्रीवर बंदी घातली आहे आणि त्यावरून वाद सुरू झालाय. प्रसिद्ध लेखक चेतन भगत यांनी या निर्णयाला विरोध केलाय. त्यांनी ट्विट केलंय, फक्त हिंदूंच्या सणांवरच निर्बंध का? मोहरममध्ये होणाऱ्या रक्तपातावर बंदी आणून प्रदूषण वाचवण्याचे प्रयत्न का होत नाहीत असा प्रश्न विचारलाय. क्रिकेटर युवराज सिंगनं सुद्धा ट्विट करून लोकांना फटाके न फोडण्याचं आवाहन केलंय, पण लोकांनी त्याच्या लग्नातले फटाक्यांचे फोटो दाखवून त्याला ट्रोल केलंय. असं असलं तरी अनेक जण कोर्टाच्या निर्णयाचं समर्थनही करतायत.
दिवाळीच्या त्या 3-4 दिवसाच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात ध्वनी प्रदूषण आणि वायू प्रदूषण होते आणि त्याच्यातून आरोग्यावर, नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतात. अल्टिमेटली सरकारच्या ट्रेजरीवर त्याचा परिणाम होतो आणि नागरिकांच्या उत्तम स्वास्थ्यासाठी हा एक चांगला निर्णय आहे.
दिल्लीत प्रदूषणानं अनेकांचा बळी जात असल्याचे अहवाल अनेकदा प्रसिद्ध झाले. अशात सुप्रीम कोर्टाच्या फटाकेबंदीच्या निर्णयाचा खरोखरच फायदा ठरतो की फक्त ते वादाचं कारण ठरतं, हेच पाहायचंय.
फटाका विक्रीवरची बंदी उठवावी या मागणीसाठी फटाका व्यापारी सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहेत. दुसरीकडे सरकारवर सुद्धा अध्यादेश आणून ही बंदी उठवण्याचा एक दबाव आहे. अशात फटाके मुक्त दिवाळीचं स्वप्न खरंच पूर्ण होणार का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अर्पितचा कौस्तुभ फलटणकर, IBNlokmat, नवी दिल्ली.
दिल्लीनंतर महाराष्ट्रात फटाकेबंदीची चर्चा पण सुरू झाली आता, पण नुसत्या फटाकेबंदीच्या चर्चेवरूनच आरोपांच्या राजकीय आतषबाजीला सुरुवात झाली आहे.
दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयानं फटाकेबंदी केल्यानंतर आता महाराष्ट्रात सुद्धा फटाकेबंदीचे बार उडू लागलेत. राज्यामध्ये फटाकेबंदी करण्याबद्दल सरकार गांभीर्यानं विचार करू लागलंय. एकीकडे शिवसेनेचे पर्यावरण मंत्री बंदीचे संकेत देत आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेचेच खासदार संजय राऊत यांनी संभाव्य फटाकेबंदीला विरोध केलाय. पाठोपाठ राज ठाकरे यांनी सुद्धा दिवाळीतल्या फटाकेबंदीला आक्षेप घेतलाय.
अजून शासनाने जर घेतला नसला तर दिल्लीमध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं मी स्वागत करेन. आणि फटाक्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रदूषण होत असेल, नव्हे होत आहे, मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गाचा समतोल ढासळतोय, पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि म्हणून भविष्यामध्ये फटाक्यांच्या वरती देखील बॅन आणता येतं का याबाबत माननीय मुख्यमंत्र्यांसोबत उद्धवजींसोबत चर्चा करून योग्य निर्णय घेतला जाईल.
दिवाळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात माल भरलाय. अशामध्ये बंदी लागू झाली तर मोठं नुकसान होण्याची भीती व्यापारी व्यक्त करतायत.
अगोदर पहिले आम्हाला फटाक्याची बुकिंग करायला लागते, त्याच्यानंतर तो माल येतो. तो माल आल्यानंतर जर आम्हाला परमिशन नाही मिळालं, आम्हाला जागा नाही मिळाल्या, त्याचा खूप मोठा त्रास व्यापाऱ्यांना होतो.
फटाकेबंदी करावी, पण त्यातून दिवाळीचा आनंद हिरावला जाऊ नये, किमान व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ नये याची खबरदारी सरकारनं घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. पुण्याहून अद्वैत मेहतासह रफिक मुल्ला, IBNlokmat, Mumbai.
फटाकेबंदीला राज ठाकरेंनी विरोध केलाय. काय म्हणाले राज ठाकरे ते आपण बघूयात. त्यांनी असं म्हटलं की वयोवृद्ध लोकांना जिथं त्रास होतो तिथं फटाके वाजवताना काळजी घ्यावी, पण वर्षानुवर्ष साजरे होणाऱ्या सणांवर बंदी यायला लागली तर सर्व सण कायमची बंद करा, सर्व सणांच्या सुट्ट्याही रद्द करा, यापुढे फटाकेही व्हॉट्सअपवर फोडायचे का? खरं तर कोर्टानं अतिरेक्यांना सांगितलं पाहिजे की इथं बॉम्ब फोडू नका. तर संजय राऊत यांनी काय म्हटलं बघा. संजय राऊत यांनी ट्विट करून असं म्हटलेलं आहे की फटाक्यांवर बंदी हा प्रदूषण रोखण्याचा उपाय नाहीये. गंगा प्रदूषण फटाक्यांमुळे झालेलं नाही. हजारो लोकांना रोजगार देणारा हा उद्योग आहे. रोजगार देता येत नसेल तर आहे तो रोजगार काढून घेण्यात कसला पुरुषार्थ?
199 देशांमध्ये फटाके फोडले जातात, मग आपण गरिबांच्या चुली का विझवता? दिवाळीत फटाक्यांमुळे प्रदूषण होत असेल तर कारखान्यातून निघणारा धूर आणि वाहनांमुळे होणाऱ्या प्रदूषणाचं काय, असा प्रश्न उपस्थित करत दिवाळीतील फटाक्यांवर सरसकट बंदी घालू नका असा काहीसा आग्रही आणि लढीवाळ हट्ट जो आहे तो बच्चे कंपनीकडून केला जातोय. बघूयात त्यांनी काय म्हटलंय.
फटाके आणि दिवाळी ज्यांच्यासाठी असते त्या बच्चे कंपनीला याबद्दल काय वाटतं आपण जाणून घेऊया. तू दिवाळीमध्ये फटाके फोडलेलेच असणार आहेत. आता ज्या पद्धतीने सांगितलं जाते की प्रदूषण खूप होईल, तुलाही असं वाटतंय का? तुला काय म्हणायचंय?
प्रदूषण फक्त फटाक्यांमुळे होत नाही, तर ते मोठ्या मोठ्या कारखान्यांमधून जो धूर निघतो त्याच्यामधूनच येतो. मग त्या कारखान्यांवर का बंदी येत नाही, आमच्याच फटाक्यांवर का?
की जेव्हा मोठे मोठे मंत्री जेव्हा निवडून येतात तेव्हा ते फटाके फोडतात, तर त्याचं काय? आणि जेव्हा त्यांचा वाढदिवस असतो ते दिवस रात फटाके फोडत असतात.
प्रदूषण खूप वाढते म्हणून फटाके मला आवडत नाही.
फोडलेत मी फटाके, पण ते असं पॉल्युशन होतं म्हणून कधी कधी नको वाटतं, पण एन्जॉयमेंट होते त्याच्यामध्ये.
एन्जॉयमेंट आहे फटाके फोडण्यामध्ये, तुलाही असं वाटतं एन्जॉयमेंट आहे? मग काय करायला पाहिजे शासनाने?
जे फटाके खूप पोल्युशन करतात ते बॅन केले पाहिजे. जे फटाके कमी पोल्युशन करतात त्याला नाही बॅन केलं पाहिजे.
मिश्र प्रतिक्रिया आहेत आणि बोलक्या सुद्धा ह्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. बच्चे कंपनीचा हिरमोड होईल असं वाटतंय, मात्र फटाक्यांमुळे प्रदूषण होते हे या लहान मुलांनाही कळलेलं आहे. आता ह्या फटाक्यांपैकी नेमक्या कोणत्या फटाक्यांवर बॅन आणलं गेलं पाहिजे, विक्रीवर बंदी केल्या गेली पाहिजे, याचा विचार होणं मात्र गरजेचं आहे. सुशांत डुंबरे सर, गोविंद वाकडे, IBNlokmat, Pimpri Chinchwad.
फटाकेमुक्त दिवाळीबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समितीने एक मोठा उपक्रम गेल्या काही वर्षांपासून हाती घेतलेला आहे. नेमका हा उपक्रम काय याबद्दल सांगतोय आमचा प्रतिनिधी अद्वैत मेहता.
गेली अनेक वर्ष अंधश्रद्धा निर्मूलन समिती विशेषतः शाळांमध्ये हे काम करते. आपण जर बघितलं तर अशा पोस्टर्सच्या माध्यमातून शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रदूषणमुक्त दिवाळी, फटाकेमुक्त दिवाळी हे अभियान जे आहे ते चालवलं जात आहे. महाराष्ट्र सरकारने देखील याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. खुद्द मुख्यमंत्री शपथ देणार आहेत विद्यार्थ्यांसाठी. आपल्यासोबत अनिसचे कार्यकर्ते मिलिंद देशमुख आणि नंदिनी जाधव आहेत. दिल्लीचा निर्णय पाठोपाठ आता महाराष्ट्र सरकारचं अभियान, तुम्ही गेले अनेक वर्ष काम करताय. पहिलाच प्रश्न, अभियान काय आहे नेमकं आणि त्याची वाटचाल कशी सुरू आहे?
साधारणतः दरवर्षी आम्हाला 20 कोटीच्या आसपास मुलं संकल्पपत्र भरून देतात की इतक्या पैशाची आम्ही बचत करू. आम्ही त्यांना असा पर्याय देतो की फटाक्याच्या ऐवजी तुम्ही पुस्तकं घ्या, तुम्ही CDs घ्या, तुम्ही खेळणी घ्या, तुम्ही सायकल जरी विकत घेतली तरी चालेल त्याच पैशातून, पण ज्या गोष्टीचा काहीतरी उपयोग होईल, पैशाचा धूर करू नका, आमचं म्हणणं असं आहे.
करेक्ट. दिवाळी म्हणजे जसं आकाशकंदील, दिवाळी म्हणजे जसं फराळ, नवीन कपडे, तसं दिवाळी म्हणजे फटाके. मग फटाकेच नसतील तर लहान मुलांनी दिवाळी कशी साजरी करायची, असाही काही जणांचा प्रश्न आहे.
सुरुवातीला आपण असं लक्षात घेतलं काय पाहिजे की फटाके वाजवल्यामुळे पर्यावरणाचा नाश होतो आणि फटाके आपण एवढ्या आवाजाचे वाजवतो त्याच्यामुळे पक्षी काय निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीची हानी होती आणि या मानवी जीवनावरती याचा परिणाम होत असतो.
ख्रिश्चन लोकांचा ख्रिसमस ट्रीवरती तुम्ही बॅन करणार का? बकऱ्यांचा बळी दिला जातो का? फक्त तुम्ही हिंदू सण, हिंदू परंपरा ह्यांच्यावरतीच असे फटाके वगैरे बंदी घालून तुम्ही त्यांना टार्गेट करणार?
खरं तर पूर्वी फटाके दिवाळीतच वाजवले जायचे, पण आता फटाके वाजवण्यासाठी काय काय कारणं असू शकतात? म्हणजे वाढदिवस आहे, नेत्याचं आगमन आहे, कोणाची निवडणूक जिंकलेली आहे, इथपासून तर क्रिसमस, नवीन वर्ष, इलेक्शन असू द्या किंवा एखादी क्रिकेटची मॅच जिंकलेली असू द्या, प्रत्येक गोष्टीला तो फटाका वाजवूनच आपला आनंद साजरा करण्याची जी प्रवृत्ती आहे, हां, सर्व धर्मातले लोक ते वाजवतात.
हे काय फक्त हिंदूच वाजवत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
मुख्य म्हणजे आपल्या आनंदाच्या कन्सेप्ट बदलण्याची गरज आहे.
आपण बघतोय की प्रबोधनाचं शेवटी काम आहे, लोकशिक्षणाचं काम आहे. फटाके का हानिकारक आहेत निसर्गाला, माणसांना, लहान मुलांना, हे सगळं प्रबोधनातून आणि लोकशिक्षणातूनच होईल आणि त्यासाठीच अनिस सातत्याने गेली 12 वर्ष हे काम करते. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, IBNlokmat, Pune.
फटाके मुक्त दिवाळी असं म्हणताना याला एक व्यावसायिक बाजू देखील आहेत, फटाका विक्री करणाऱ्या लोकांच्या बाजूने, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण ब्रेक नंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, पहा फक्त IBNlokmat. ब्रेकनंतर बघूयात की वाढत्या प्रदूषणामुळे एकीकडे फटाकेमुक्त दिवाळीची चर्चा होते, पण फटाक्यांच्या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या हजारो कुटुंबांच्या पोटापाण्याचं काय, हा प्रश्नही निर्माण झालेला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात प्रदूषणमुक्त दिवाळीच्या निर्णयामुळे फटाका तयार करणाऱ्या कारखान्यांचा व्यवसाय बसलाय.
उस्मानाबाद जिल्ह्यातलं तेरखेडा गाव साधारण 15,000 लोकवस्तीचं. या गावात फटाके तयार करणारे तब्बल 18 कारखाने आहेत. हजारो मजुरांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह याच कारखान्यांच्या जीवावर चालतो. पण प्रदूषणमुक्त दिवाळीमुळे कारखानदार आणि मजुरांवर संक्रांत आली आहे.
शासनाने जी बॅन ॲटम टाकलेले आहेत की ते वापरून बाबा कुठलं प्रोडक्शन करायचं नाही, ते पूर्णपणे न वापरता त्या आदेशाला अधीन राहून आम्ही फटाके तयार करतो. त्याच्यामुळे होणारं प्रदूषण हे अत्यंत अल्प प्रमाणात होत आहे.
आम्हाला जी पहिला रोजगार मिळायचा ते आता रोजगार मिळाला गेला आहे आणि सध्या गिऱ्हाईक बी फार कमीच आहेत. आणि या GSTमुळे आणि म्हणजे या जी सरकारने ही केलं आहे तर त्याला थोडा फरक पडला आहे.
केवळ कारखानदारच नाही तर फटाके उडवून दिवाळी साजरी करणारे आबालवृद्ध या निर्णयामुळे नाराज झालेत.
जो शासनानं निर्णय घेतला तोही चांगला आहे, कारण प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करणं हे एक प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. पण थोडं त्याच्यावर खरेदी करताना थोडं विरजण पडल्यासारखं वाटायला लागलं आता. फटाका घ्यावा का नका, घ्यावा का नका. एकीकडे प्रदूषण मुक्तचं साजरी करणं दिवाळी शासनाने जो निर्णय घेतला चांगला पण आहे.
फटाकामुक्त दिवाळीचा उपक्रम चांगला आहे, पण वर्षानुवर्ष याच व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या हजारो कुटुंबांच्या उदरनिर्वाहाची सोय कशी करणार हा प्रश्नही तेवढाच महत्त्वाचा आहे. बालाजी निरफळ, IBNlokmat, Osmanabad.
याबद्दल फटाके स्टॉल आणि फटाका विक्रेत्यांना काय वाटतंय हेही आम्ही जाणून घेतलं.
तुम्ही कसं बघता, तुमचं काय म्हणणं आहे की सगळीकडे आता अशी चर्चा सुरू आहे की फटाके हे प्रदूषणकारी आहेत, पर्यावरणाला हानिकारक आहेत, त्यामुळं फटाके मुक्त दिवाळी झाली पाहिजे.
ॲक्च्युली कसं आहे, अनेक वर्षापासून फटाका स्टॉलची विक्री चालती, त्याच्यावरती म्हणजे मी एक व्यावसायिक दृष्टिकोनातनं बघतो तर बरेच वर्ष ह्या व्यवसायामध्ये अनेक वर्ष ह्या व्यवसायातनं उत्पन्न निर्माण होतं लोकांना. फटाक्याची बुकिंग करायला लागते, त्याच्यानंतर तो माल येतो. तो माल आल्यानंतर जर आम्हाला परमिशन नाही मिळालं, आम्हाला जागा नाही मिळाल्या, त्याचा खूप मोठा त्रास व्यापाऱ्यांना होतो. आतापर्यंत आता 10 दिवसावर दिवाळी आहे, आम्हाला अजून परमिशन मिळालेलं नाही आहे.
संस्कृतीचा ऱ्हास होत चालला आहे असं ह्यातनं म्हणजे लक्षात येते. आणि केवळ एक दिवसाच्या फटाके वाजवण्याने प्रदूषणाची पातळी जर वाढत असेल तर असे कित्येक घटक आहेत असं मला वाटतं की मग त्याच्यावर का नाही अंकुश आणला जात?
काय परिणाम झाला सांगा बरं, गेले अनेक वर्ष काय बघता तुम्ही फटाक्यांच्या विक्रीमध्ये हे झाले का, कमी आले आहे का, फटाक्यांच्या किमतींचं काय किंवा प्रदूषणकारी फटाक्यांचं काय?
झालाय ना. हा, किमती प्रदूषणकारी फटाके जे असतात ते मुळात मॅन्युफॅक्चरर असोसिएशन ही जी नागपूर ऑथॉरिटीकडनं प्रत्येक गोष्ट बनवताना रीतसर त्याचा परवाना घेते. म्हणजे त्याच्यात प्रदूषण किती होतं, त्याची पातळी जर हाय असेल तर त्यांना मुळात तो परवाना मिळतच नाही. आवाजाच्या बाबतीतही तोच प्रकार आहे. एक ठराविक डेसिबलचाच फटाका हा त्यांना बनवण्याची एक परवानगी आहे.
आणि फटाके उडवणं हा दिवाळीचा आनंद आणि लहान मुलांचा जो आनंदाचा क्षण असतो त्याच्यावर आपण विरजण घालतोय. हे मुख्यमंत्र्यांना वास्तविक हे थोडंसं धार्मिक नाही पटत.
तुम्हाला पटत नाही हे फटाक्यामुळे प्रदूषण होतं, आवाजाचं, हवेचं, ध्वनीचं?
नाही नाही नाही.
खूप जणांचे कुटुंब अवलंबून आहेत. आज तुम्हाला सांगतो, विदर्भातून, लातूर भागातून अनेक कामगार ह्या भागा, हजारो कामगार ह्या फटाका व्यवसायासाठी काम करण्यासाठी येतात.
हजारो हजारो कामगार येतात, भरपूर भरपूर लोक येतात.
ते इथनं भरपूर त्यांना रोजगार त्यांच्या फटाक्या विक्रीच्या माध्यमातून त्यांना भरपूर रोजगार उत्पन्न होतो. याचा खरंच सगळ्यांनी योग्य तो हे करावा.
आपण फटाके विक्रेत्यांची पण बाजू जी आहे ती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, IBNlokmat, Pune.
यानंतर इथे वेळ झाले का ब्रेकची ब्रेक घेऊयात. पहा फक्त IBNlokmat.
ब्रेकनंतर बघूयात, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत प्रदूषण मुक्त दिवाळी संकल्प अभियानाची शपथ आज मंत्रालयात घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पर्यावरण मंत्री रामदास कदम आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्या समक्ष सर्व विद्यार्थ्यांनी फटाके न फोडून पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याची शपथ घेतली.
आणि उत्सव यांचे निसर्गाशी अतूट नाते आहे.
विशेष म्हणजे विनोद तावडे यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून याचे फायदे काय याबाबत त्यांची मतं जाणून घेतली.
नागरिकांना निरोगी व प्रदूषणमुक्त.
यानंतर आज आपण इथेच थांबणार आहोत. पहा फक्त IBNlokmat.